महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
शासनाचं धोरण आहे शेतामध्ये जाण्यासाठी रस्ते खुले करायचे, एवढंच नाही तर त्यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी सुद्धा काही रस अडचण असतील तर तेही मार्गी लावायचे. राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आले, या सरकारमधील जे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांची स्पष्ट भूमिका आहे, शेतातला माल बाहेर काढण्यासाठी जर एखादा शेतकरी अडवणूक करत असेल तर त्याच्यावर कारवाई करून रस्ता खुला करायचा आहे. ही घोषणा जुन्नर तालुक्यामध्ये फक्त कागदावरच आहे का? अधिकारी मिटिंगला जातात, कागद रंगवतात, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत हे शेतकऱ्यांनाच माहिती. जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. त्यांना तहसीलदार पदाचा तसा अनुभव हा जुन्नरमधला पहिला आहे, पण एक शेतकऱ्यांबद्दल त्यांनाही प्रचंड आस्था आहे. तहसीलदार साहेब, जो राज्य सरकारचा निर्णय आहे पाणंद रस्ते खुले करा, लोकांना मदत करा, ह्या संदर्भामध्ये तुम्ही अधिक लक्ष घालण्याची गरज आहे. किंबहुना तुम्ही लोकांच्या बांधावर जाऊन नेमकी व्यथा काय ते समजून घेण्याची गरज आहे. आता आपण ओतूर पट्ट्यामध्ये हे फापाळे शिवार आहे, या ठिकाणी रस्त्याची अडचण आहे, त्यांच्या घराकडे यायला रस्ता नाही. त्यांनी ओतूरच्या तंटामुक्तीकडे अर्ज केले, तहसीलदारांकडे अर्ज केले, संदर्भामध्ये दोघांनी वकील नेमले, प्रश्न काही सुटला नाही. आता ज्यांच्या शेताच्या कडेने यायचंय त्यांच्या अडचणी असतील, मालकी हक्क असेल, परंतु आपण काय हे सगळं वर घेऊन जाणार नाही, सगळं जाग्यावरच राहणार आहे. ज्यांच्या जमिनीच्या कडेने यायचंय त्यांना इकडून तरी यावंच लागतं, त्यांचाही माल कुठून तरी काढावा लागतो. अशा पद्धतीने आडवाआडवी करणं योग्य नाही. असो, लोकल काय राजकारण असेल ते असेल, राजकारणी मंडळी सुद्धा तुम्हाला मी रस्ता देतो, तुम्हाला मी निधी देतो, तुमचा प्रश्न मार्गी लावतो, परंतु हा वाद तुम्ही तुमचा स्थानिक मिटवा, अशा प्रकारची राजकारणी मंडळी सांगतायत, परंतु प्रश्न काही सुटत नाही. हे बिचाऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून इथं घरं बांधली, यांची शेती आहे, पायी पायी जाता येत नाही. एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला कसं नेत असतील त्यांचं त्यांना माहिती. खालच्या बाजूला ओढा, जिथून येतं तिथून पाऊल वाट, पावसाळ्यामध्ये पायी पायी सुद्धा येतच नाही, जर पायी घसरला तर डायरेक्ट ओढ्यामध्ये. प्रसंग अतिशय बाका आहे. गेली अनेक वर्ष ही समस्या यांच्या पाचवीला पुजलेली आहे. जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके, प्रांत गोविंद शिंदे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, तिन्ही अधिकारी सक्षम आहेत. राज्य सरकार जो निर्णय घेतोय त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. यांचं चुकत असेल, हे चुकीच्या पद्धतीनं मागणी करत असेल, तुम्ही यांच्यावर पण कारवाई करा. हे इथं जन्माला आले, यांचा गुन्हा आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो, शिवजन्मभूमीत जन्माला आलो, आज यांना रस्ता नाही.
आम्हाला रस्ता द्यावो, रस्ता द्यावो असा ही मंडळी टाहो फोडत आहेत, लोकप्रतिनिधींचे उंबरे झिजवत आहेत, परंतु कोणाकडूनही यांना न्याय मिळालेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. प्रकरण नेमकं काय आहे हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. भाऊ, आपलं काय नाव?
महेंद्र लक्ष्मण घुले.
आता आपण जिथे बसलोय हा कुठला मळा आहे?
हा ओतूर खालचा मळा, फापाळी शिवार खालचा मळा.
तर किती लोक राहतात?
कमीत कमी एकोणचाळीस जणांचा माप आहे.
तर एकोणचाळीस लोक राहतात. घरं किती?
घरं इथं सहा आहे, पाच ते सहा घर आहे तिथं.
या ठिकाणी एवढे जे शेतकरी आहेत, साधारण किती हेक्टर क्षेत्र असेल?
तीस पस्तीस हेक्टरच्या आसपास असेल.
काय शेतामध्ये पिकं काय घेतात?
काय अं, कांदा, सोयाबीन, हेच तरकारी.
माल बाहेर कसा काढतात?
डोक्यावर.
डोक्यावर?
डोक्यावर इथून तिथपर्यंत काढावा लागतो साहेब.
आता इथून डांबरीपर्यंत अंतर किती?
डांबरीपर्यंत कमीत कमी अं, एक अं, एक किलोमीटरचा असेल साधारण.
कि- किती वर्षापासून प्रॉब्लेम?
हे वडो अं, वडिलांच्या आजोबा पंजोबा काळापासून आहे हा. तेव्हापासून नाही, तेव्हापासूनचा मार्ग सुटलाच नाही, आजपर्यंत सुटला नाही. सगळ्यांकडे जाऊन आलो, कुठंच मार्ग सुटत नाही. आमदाराच्या दारात जाऊन आलो, शरद दादाच्या दारात जाऊन आलो, अतुल शेठच्या दारात जाऊन आलो, आशा ताईंना भेटून आलो, तहसीलदारला हे बघा हे अर्ज केलेले आहेत. तहसीलदारला कितीतरी वेळा अर्ज केलेले आहेत, कुठंच मार्ग लागत नाही.
काय तहसीलदार साहेब काय म्हणाले?
तहसीलदार म्हणतात तुम्ही अं, तुमचा वैयक्तिक जो वाद आहे तो मिटवा.
काय वैयक्तिक काय वाद आहे?
आम्ही ज्या जिथून येतोय आता, ज्या रोडवरनं येतोय तिथं एक शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की यांना रोड द्यायचा नाहीये. म्हणजे आम्हाला त्यांनी पाऊलवाट ठेवलेली आहे, पण पाऊलवाटवरनं चालता येत नाही, अशी परिस्थिती आहे आत्ताची. काय तर त्याचं मत आहे की तो रोड द्यायला तयार नाही, म्हणून आम्ही अर्ज मागणी अं, रस्ता मागणीचा अर्ज केला होता.
आणि मग सरकारचं काय म्हणणं आहे? तुम्ही इथे यायचं कसं? शेतीमाल बाहेर कसा काढायचा?
अहो, वारंवार जाऊन सुद्धा ते होत नाही ना, प्रोसेस होत नाही ना. तेच सांगतोय तुम्हाला की तिथं वारंवार जाऊन तहसीलला ते अर्ज फेलच होतात. तुम्हाला हेच दाखवतोय ना की तिथं आम्ही जाऊन पर्याय काहीच नाही.
तर पर्याय काहीच नाही.
तर आम आमची एकच इच्छा आहे की तहसीलदारांनी पॉईंटवर यावा आणि त्यांनी मार्ग काढून द्यावा.
आता जर रस्त्याचा प्रश्न नाही सुटला, प्रशासनाकडनं नाही सहकार्य मिळालं, तर पुढची भूमिका काय?
रस्त्याचा प्रश्न जर सुटला नाही साहेब, आमचा नाईलाज झाला. आम्ही अख्ख्या वडीलधाऱ्या माणसांना तहसीलदार कार्यालयात जाऊन उपोषणाला बसणार आहे. आमरण उपोषण, पर्याय राहिलेला नाही. ही म्हातारी बघा तुम्ही, हिच्याकडं वय का हिचं चालत जायचं तिथून. ही बारकाली बारकाली पोर आहेत, जायचं कसं? पर्याय नाही. हे वडील आहेत, आजारी आहेत, दिसाड दवाखान्यात न्यावं लागते या दोन्ही माणसांना. जाणार कसं आम्ही? ही परिस्थिती आमची. करायचं काय? लहान लहान पोरं गाळात जातात, माल तर नेतोच आहे डोक्यावर, लहान लहान पोरं सुद्धा गाळात जातात. करायचं कसं सांगा?
एखादा तुमच्या डोळ्यात पाणी आलं, एखादा घरातला माणूस वृद्ध झाल्यावर मृत्यू पावल्यावर कसं बाहेर नेतात?
अहो डोक्यावर इथून गाळात आम्ही हे काढलेले, झोळी केलेली आहे आणि गाळात काढली. आताच चुलते एक्सपायर झाले, अजून व- वर्षच झाले, तेव्हा सुद्धा असाच परिस्थिती, गाळात इथून माहीत नेलेली आम्ही.
किती वर्षापासूनची समस्या आहे?
ही लहानपणापासून आहे. माझं तर अं, म्हणजे आता हे झाले जमा आहे, पण दोन पिढी गेल्यात, तोच पर्याय, तोच विषय मार्गीच लागत नाहीये.
तुम्ही ज्या रोडने आले तो ब्रिज पहिला इथं होत होता, तो ब्रिज त्यांनी खाली नेला, का तर त्यांची जमीन जाती म्हणून तो ब्रिज त्यांनी दुसऱ्याच्या दारात टाकला. आणि त्यावेळेस बोलले होते की आम्ही तुम्हाला इकडून जाण्यासाठी रोड देऊ. तो वादाही गेला आणि सगळंच झालं. त्यांनी रोड जो आहे तो पाऊल वाटच ठेवलेली. सगळे प्रयत्न करून थकलेले. आज एकच पर्याय, दोन पर्याय उरलेत, एक तर जीव देणे, नाही तर तहसील कार्यालयात जाऊन बसणे. पर्याय नाही दुसरा. काय सांगा काय करायचं?
तुमचं मोठं ओतूर गाव आहे, इथं तंटामुक्ती समिती आहे, तानाजी तांबे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष होते, ते फापाळे पण अध्यक्ष होते, प्रश्न नाही मार्गी लागला.
सर वारंवार त्यांनी सुद्धा मिटिंगी घेतल्या, त्यांच्या जवळ जाऊन मिटिंगी घेतल्या, त्यांना समजून सांगितलेलं आहे की तुम्ही यांना जाऊ द्या, यांना रोड काढून द्या. ती व्यक्ती ऐकायला तयार नाही. तो शेतकरी कुठल्याही परिस्थितीत मनस्थितीत नाही त्याची. समोर एक रोड आहे, त्यावेळेस इकडे एक आम्ही रोड म्हटलं आमदाराला सांगून आम्हाला रोड काढून द्या. त्यांनी समोरच्या व्यक्तीला पण सांगितलं की यांना तिकडून जाऊन देऊ नका. तो व्यक्ती पण पलाटला, त्यांनी सुद्धा बंद केलं. जायचं कुठून आमच्यासारख्या माणसाने?
आता इथं जो ओढा आहे, डांबरीपासून तुमच्या कोपऱ्यापर्यंत जर लोखंडी साकव केला तर प्रश्न सुटू शकतो.
सुटेल ना साहेब, सुटेल, काही प्रॉब्लेम नाही. इथून जर साकाव केला ना डायरेक्ट डांबरीपासून इकडं आमच्या हद्दीमध्ये तरी काही प्रॉब्लेम नाही, प्रश्न सुटू शकतो.
आता ही जी समस्या आहे किती पिढ्यांपासून आहे?
आता हे फार विचारू नका, तेव्हापासून आहे, पाच पिढ्या झाल्या त्या गोष्टीला, तेव्हापासून तेच आहे. म्हणजे जसं आता तुम्ही विचार करा, ही जमीन आम्हाला इकडे भेटली, आमचं दुर्दैव आहे का की आम्ही जमिनी आम्हाला इकडे आल्या, हे आमचं दुर्दैव आहे. आम्हाला तिकडे भेटल्या असतं तर आम्ही कशाला त्याच्या नादी लागलो असतो? काय करायचं?
तुमची मुलं शाळेला कशी जातात?
अहो गाळातून जातात मुलं साहेब. वाघ आहे ना वाघ, संध्याकाळी साडेपाच सहाच्या टायमिंगला इथं वाघ भेटतो. ज्यावेळेस त्याच्या खिळी होत्या, आता मध्ये त्यांनी खिळी काढल्यात काय, त्यावेळेस त्याच्या खिळी होत्या. पाच वाजता वाघ भेटलेला आहे त्या रोडला. पोरांना अक्षरशः शाळेला ना तिथं पडायला जाऊन थांबावं लागतं की पोरं येतात आणि मग त्यांना इकडे घेऊन यायचं.
मावशी, काय परिस्थिती?
सांग, बोल, विचार हाजीबाईला तरी
आजी तुम्ही रडताय, तुमच्या भावना मी समजू शकतो.
बोल ना, बोल, सांग काय झालंय सांग.
रस्ता नाही, आजारी पडल्यावर डॉक्टर कसं जायचं? हा, आजारीच असतात ते.
आजारीच असते ती बाई, काही नाही, चुलती माझी मोठी सगळ्या.
आजी रडतायत, ताई तुम्ही काय सांगाल? आता पुढे या.
अहो शेत माल केला शेतात तर डोकं व्हायला लागतो. पाण्या पावसाचं जर चिखलातून पडलं तर वड्यात जायची बारी आज ही परिस्थिती.
पन्नास फूट खोल वाडा आहे, कसं जायचं?
हा. म्या पण.
आता फ्लावर केली तर पर गाडी घेऊन पोर वड्यात गेलं. हं, आम्ही इकडे मार्ग डोक्यावर काढे सर, इकडे जसं अंगाला काटा येते असं आम्ही परिस्थिती तिथे दिवस काढते. सवसन झाली का दरवाजे पॅक करायचे, जनावराचं भ्याव, पोरांना शाळेत लावायचं भ्याव. कधी कधी गावातच पोरं ठेवायची लोकांच्या इथं शाळेसाठी. किती त्रास काढायचा आम्ही. आमचं अख्खं वय गेलं तरी आम्ही त्रासच काढतोय ना अजूनपर्यंत. हं?
मावशी, तुमचं वय किती?
पंच्याहत्तर.
काय यांनी सांगितली परिस्थिती?
ती बरोबर त्याची सांगितली, ती व्यवस्थित आहे.
काय समोरचा माणूस ऐकत नाही?
समोरचा माणूस ऐकत नाही येत ते.
समोरचा माणूस नाही ऐकत.
म्हणजे त्यांना म्हणजे सगळं करून झालं पण ते ऐकायला तयार नाही येत. आता वाटामध्ये झाडं आल्यात काट्याची, ती सुद्धा तोडून देत नाही का. कमीत कमी डोळ्यात जायची बारी आली ते काट्यांच्या आता आमच्या. हा
कसं चालता येत नाही तुम्ही
हा.
आपण पाहतो परिस्थिती अतिशय गंभीर आहे.
ही परिस्थिती.
गेले अनेक वर्ष प्रश्न सुटलेला नाही. ही जुनी जाणती मंडळी आहेत, यांच्या काळामध्ये काही प्रयत्न झाला होता का किंवा त्यांनी काही प्रयत्न केला, आपण समजून घेऊ. बाबा नमस्कार, तुमचं काय नाव?
लक्ष्मण गेनभाऊ घुले.
बरं, काय वस्तुस्थिती नेमकी काय?
वस्तुस्थिती म्हणजे हे पिढ्यानपिढी असं चालू आहे. पहिलं पूर्वीच्या काळात मला इथून वड्यातून गाडी रस्ता काढून दिलेला होता अख्ख्या मळ्याने आमच्या. तर त्या टायमाला म्हणले तुम्हाला काय अडचण नाही, पण पुढं मागं तो रस्ता काढून दिल्यावर खाली किटी झाला, तो किटी तिथं होतो आता. तो किटी म्हणले यांना रस्ता देऊ आपण इकून, कशासाठी आपल्याला रस्ता एक जणा करताना तो किटी खाली घेतला. आणि किटी खाली घेतल्यावर काही काळाने त्यांनी आम्हाला पाऊलवाटच ठेवली आणि बाकीचा रस्ता बंद करून घेतला. मग वाड्यातला रस्ता तर बंदच झाला इकून वावर झाल्यामुळं. आणि ट्रॅक्टर फिक्टर आणायचं तर तो काही वेळेस आणून द्यायचा, काही वेळेस नसं देत. मग मग त्याच्यात काही काळ असं गेले आमचे बरेचसे. आणि मग काही लोक डोक्यावर सगळी वाहतूक करायची.
आज या घराला आम्ही सिमेंट सगळं याच्या मोटरसायकल वाहिले
हा घरासाठी अहो त्या खालच्या जमिनीवाल्याला पैसे दिले, गाडी रस्त्यापुरतं ठेवलं आणि त्याला त्रेसष्ट हजार रुपये देऊन हा निम्मा माल आणलाय आणि निम्मा माल यांनी गाडी व्हायलाय डोक्यावर.
ताई काय सांगाल, काय नेमक्या व्यथा?
साहेब. अहो का आमची इथं आहे ही जमीन आहे ना, ही ही जमीन म्हणजे आम्हाला ही आहे ही ह्याच्यात माल केला तर डोक्यावर बाहेर काढावा लागतो. कधी कधी मोटरवर कांद्याचे गुन्हे, मोटरसायकल कांद्याचे गुन्हे काढायला लागतात. रस्ता खाली इतका खोल आहे का गाडी सर सरकली तर डायरेक्ट वाढायच जायची बारी आहे. नाहीतर हातपाय मोडला तर माणसाला घरी बसून राहायची बारी आहे. आणि लहान लहान लेकरं आहे ना आमची, लई जर पाऊस आला तर लोकांची तर गावात ठेवावी लागतात. एवढं चिखलातून वाघ कडनी एवढा खोल वडा आहे का त्याच्यात वाघाची पण भीती आहे आम्हाला. म्हणजे तुम्हाला काय सांगायचं साहेब, आता पाठ गेल्या वर्षी माझ्या वर्ष अजून सासऱ्याने एक वर्ष पण नाही झालं, त्यांना आम्ही अक्षरशः झोळीत झोळीतून नेलेलं आहे त्यांचं इथून प्रेत. आणि हो का ह्या माझ्या सासूबाई आहेत, त्यांचं सुद्धा आज एवढं वय झालेलं आहे का त्यांना त्यांना डॉक्टर का न्यायची वारी आली तर अक्षरशः कधी कधी आम्हाला पाठीशी घालून न्यावं लागतं.
शाळेची मुलं कशी जातात?
अहो शाळेची मुलं म्हणजे एवढं चिखल असतो का त्यांना आम्हाला इथून तिथपर्यंत सोडवावं लागतं. आणि लई जर पाऊस असला तर वडीच्या पाड्यालाच कुणाच्या तरी इथं ठेवून ठेवून घे ठेवावं लागतं.
आणि आणि रस्त्याच्या कडेला त्या साईडने एवढा पन्नास फूट खोल ओढा आहे. मग शेती माल केला ना तर तो आम्हाला घेऊन आहे ना डोक्यावर अक्षरशः काढावा लागतो साहेब.
एवढ्या वर्षी प्रश्न सुटला नाही, पुढची काय भूमिका राहील?
पुढची काय भूमिका म्हणजे आम्हाला सरकारने एक तर रस्ता काढून द्यावा, नाही तर आम्ही तिथे येऊन आहे ना आम्हाला म्हणून उपोषण करायला करणारच आहे. हे तरी आम्ही आता ठरवलेलंच आहे साहेब.
तुम्ही काय सांगा?
आम्हाला उपोषण करावं लागेल, नाही तर जीव तरी द्यावा लागेल. एक काय तो पर्याय सांगा. आम्हाला मुलांना घेऊन जाताना इतका त्रास होतोय ना का पण आम्हाला मुलं उचलून घेऊन जायची, त्यांचे दप्तर, छत्र्या वगैरे कसं घेऊन जातो आमचं आम्हाला माहिती आहे. आमचा सासरा वारले तेव्हा आम्ही अक्षरशः झोळीत घेऊन गेलो. हे झोळीत घेऊन जाताना आमचा आम्हाला इतका त्रास झालाय की आम्ही एवढी सगळी माणसं कशी काय घेऊन जातो आमचं आम्हालाच माहिती आहे.
आजी तुम्ही रडताय. ही सगळी मंडळी अतिशय दुःखामध्ये आहे. गेली अनेक वर्ष रस्त्याचा प्रश्न सुटत नाही. शासन म्हणतोय पाणंद रस्ते खुले करू, परंतु प्रत्यक्षात खुले होत नाही. कलेक्टर साहेब जितेंद्र डुडी साहेब, आपण कर्तव्यदक्ष अधिकारी आहात. प्रांत गोविंद शिंदे साहेब, आपण सुद्धा कर्तव्यदक्ष आहात. सुनील शेळके साहेब, आपणही कर्तव्यदक्ष आहात. सगळ्या लोकप्रतिनिधींनो बघा, आता मतांचा जोगवा मागताना आम्हाला मतदान करा, तुमचा प्रश्न सोडू असं प्रत्येकजण म्हटलं असेल किंबहुना म्हटलंही आहे असं यांचं म्हणणं आहे. आता तुम्ही निवडून आलात, काही पराभूत झालेत, जे काही झालंय ते झालंय. तुम्हाला राजकीय अडचण असेल म्हणून प्रश्न सुटत नसेल तर प्रशासनाला हा प्रश्न सोडवायला सांगा. यांचं काही चुकत असेल तर यांच्यावर कारवाई करायला सांगा. त्याचबरोबर यांचं बरोबर असेल आणि समोरचा माणूस काही आडमुठेपणा करत असेल तर त्याच्यावर कारवाई करा. तेही शक्य नसेल तर ह्या ओढ्यावर लोखंडी पूल बांधा आणि या बाया बापड्यांची, शेतकऱ्यांची समस्या आपण सोडवाल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.